जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मी आपला मित्र Amit Kesarkar. आता सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ आहे आजचा, कारण की अनेक विद्यार्थ्यांनी मला मेसेज केलेला आहे, सर नागपूर डिव्हिजनच्या वर एक व्हिडिओ बनवा किंवा नागपूर डिव्हिजनचं फिजिकल परत घेण्यासाठी प्रयत्न करा. मित्रांनो, तुम्ही त्या ठिकाणी फिजिकलला गेला होता, नागपूर डिव्हिजनचे जे वनरक्षक आहे त्यांना जे विद्यार्थ्यांनी फिजिकल दिलेलं आहे त्या विद्यार्थ्यांना सूचना आहे की बाबा तुम्ही ज्या टायमाला फिजिकल त्या ठिकाणी द्यायला गेला होता, परंतु तुमच्या त्या ठिकाणी अनेक विद्यार्थी असं बोलत होते की तुमचे मार्किंग जे आहे ते तुम्हाला कळालेले आहेत की नाही आहे ते तुम्हाला पण माहिती आहे, परंतु विषय असा झालेला आहे अनेक विद्यार्थी त्या ठिकाणी मधून आलेले आहेत असे मेसेज करत आहेत. त्याचबरोबर अनेक विद्यार्थ्यांच्या मनात शंका आहे की बाबा त्या ठिकाणी काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे आणि फिजिकल परत घ्यावं. त्याचबरोबर आता तुम्हाला ईमेल एक करायचा आहे, तेही मी तुम्हाला सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, वनरक्षक भरती जी पारदर्शकता आहे ती त्या ठिकाणी चालू आहे, परंतु या ठिकाणी अनेक ठिकाणी असं मला बघायला भेटलेलं आहे की त्या ठिकाणी पोलीसच नाही आहेत. ज्या भरतीसाठी आता समजा एक इंडियन आर्मीची भरती असेल तर त्या ठिकाणी पोलिसांचं जे पथक असतं ते पथक पण त्या ठिकाणी हजर असतं. परत पोलीस भरतीच्या ठिकाणी पोलीस भरतीवाले पण हजर असतात आणि पोलीसचे कर्मचारी पण त्या ठिकाणी हजर असतातच. परंतु या ठिकाणी असं माझ्या लक्षात आलेलं आहे की वनरक्षक भरतीमध्ये अनेक ठिकाणी पोलिसची कमतरता होती, त्या ठिकाणी अनेक होमगार्ड त्या ठिकाणी ड्युटी बजावत होते. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांच्या मनात शंका होत्या की आम्ही 5 किलोमीटर सुटलोय किंवा आम्ही 3 किलोमीटर सुटलोय, परंतु अनेक मुली मधून आलेल्या आहेत किंवा अनेक मुली ते मुलांनी वेगवेगळ्या इंजेक्शनचा प्रकार असेल किंवा मधूनच म्हणजे थोडंफार रनिंग केलं ते सुरुवातीला एका पोरगीने 1 किलोमीटर रनिंग केल्या जाऊन थोडा चेस्ट नंबर बदलून परत दुसरी मुलगी तिथे धावलेली आहे आणि फिनिशिंग लाईनला चांगले जे धावपटू आहेत त्यांनी हा कार्यक्रम केलेला आहे असं अनेक विद्यार्थ्यांनी मला मेसेज केलेला आहे. त्यामुळं निश्चितच त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे असं मलाही वाटतं. परंतु ज्या टायमाला ज्या वेळेला फिजिकल चालू होतं मित्रांनो त्यावेळेलाच ही कारवाई तुमच्या हातून झाली पाहिजे होती किंवा त्या ठिकाणी कुठला ना कुठला एक सबूत म्हणजे एक सबूत आपल्याला लागतो, तो सबूत त्या ठिकाणी दिला पाहिजे. आणि शंका आहे की बाबा आता आमचं 7-8 महिने किंवा 1 वर्ष झालं आम्ही सराव करत होतो, आमचं त्या ठिकाणी मेरिट लागलेलं नाही आहे, मेरिटमध्ये नाव नाही आलेलं आहे आणि या ठिकाणी असा घोळ झालेला आहे असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही त्यांच्या वेबसाईटवर जाऊन त्या ठिकाणी ईमेलला मेसेज टाकू शकता. 100% खात्रीशीर त्या ठिकाणी तुम्हाला माहिती देण्याचा त्यांनी प्रयत्न करतील. त्याचबरोबर CCTV camera जे होते त्या CCTV कॅमेरामध्ये तुम्ही चेक करू शकता, ते तुम्हाला 100% दाखवतीलच. कारण की जे काही प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम त्या ठिकाणी त्यांना विचारणं हेच बरोबर आहे. कारण की या ठिकाणी आपापसात बोलण्यात काही अर्थ नाही. आता टेलिग्राम चॅनेल जे आहे त्या टेलिग्राम चॅनेलवर मी 2-3 टेलिग्राम चॅनेलवर चेक केलं की सगळे विद्यार्थी फक्त बोलत आहेत, परंतु त्या ठिकाणी कोण ईमेल करत नाही किंवा त्या ठिकाणी फोन लावून कोणाला विचारत नाही आहेत. त्यामुळंच त्या ठिकाणी त्या भरतीवर काहीही परिणाम होणार नाही किंवा ती भरतीचा जो रिझल्ट आहे तो पेंडिंग राहणार नाही, डायरेक्ट रिझल्ट डिक्लेअर होईल. जर तुमच्या मनात खरोखर शंका आहे किंवा खरोखरच त्या ठिकाणी काहीतरी घोळ झालेला आहे असं तुम्हाला वाटत असेल आणि काय माहिती तुमच्याकडे सबूत असेल तर त्या ठिकाणी तिथं सादर करणं आवश्यक आहे. हेच सांगायचं महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्याचबरोबर अनेक विद्यार्थी त्या ठिकाणी भरतीमधून बाहेर जे पडलेले आहेत ते विद्यार्थ्यांनी नाराज व्हायचं नाही आहे मित्रांनो, कारण की आताच मी तुम्हाला बोललो होतो 5 मार्च लक्षात ठेवा, 5 मार्च ते 31 मार्चमध्ये फॉर्म भरण्यासाठी सुरुवात झालेली आहे. त्यामुळं अनेक विद्यार्थी मनात शंका आहे की बाबा होईल की नाही होईल, त्यामुळं तुम्ही त्या ठिकाणी पोलीस भरतीसाठी ट्राय करा, कारण पोलीस भरती हे क्षेत्र खूप चांगलं आहे. त्या क्षेत्रात काम करायला पण तुम्हाला खूप चांगलं वाटेल. परंतु वनरक्षक हे आहे, हे वनरक्षक अनेक विद्यार्थ्यांचं स्वप्न होतं, परंतु प्रत्येकांना मी सांगतो मित्रांनो, प्रत्येकांनाच प्रत्येक गोष्टी मिळत नसतात. तुम्हाला ज्या गोष्टी पाहिजे त्या गोष्टी मिळत नसतात. तुम्ही प्रयत्न करत राहिला तर तुम्हाला कुठं ना कुठं कुठल्या ना कुठल्या गोष्टी तुमच्या नशिबात जी आहे ती 100% मिळत राहतात, मिळत असतेच. तुम्ही फक्त प्रयत्न केला पाहिजे. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर निश्चितच तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आता इथून पुढे येणारे माझं फिजिकलचं जे पोलीस भरतीचं जे फिजिकल आहे त्या फिजिकलवरची गोळाफेक असेल, 100 मीटर असेल, 1600 मीटर असेल, महिलांसाठी 800 मीटर असेल, याची सगळी माहिती तुम्हाला मी ते म्हणून माझ्या यूट्यूब चॅनलवर देत राहणार आहे. त्याचबरोबर फिजिकलची तयारी कशा पद्धतीने केली तर तुमचं कमीत कमी मिनिमम, मी असं म्हणत नाही आउटअपच घ्या, मिनिमम तुम्ही क्वालिफाय रेंजमध्ये जर असाल तर तुमचा अभ्यास चांगला असेल तर तुम्ही त्या ठिकाणी पोलीस म्हणून रुजू होऊ शकता आणि तुमची निवड होऊ शकते. त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.